Nagpur शहरातील खराब रस्ते आणि खड्ड्याच्या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी नागरिकांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त एक अनोखा आणि आगळं वेगळं आंदोलन छेडलं. जिथे रस्त्यावर खड्डा तिथे देवाभाऊच्या नावाचं झाड अशी ही मोहीम नागपूरमध्ये राबवण्यात आली. या आंदोलनांतर्गत नागरिकांनी शहरातील खड्ड्यावर झाड लावली आणि त्यावर फडणवीस यांच्या नावाचं पोस्टर चिटकवलं. या पोस्टरवर लिहिलं होतं, देवाभाऊ खड्डा स्मृतिवृक्ष आणि नागपूरला हवा बदल नवा अशा आशयाचा संदेश देत प्रशासनावर टीका करण्यात आली. या प्रकारामुळे काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून स्थानिक प्रशासनाने याला अवांछनीय कृती असे संबोधले आहे. मात्र आंदोलकांचा दावा आहे की हा उपहास नाही तर निव्वळ निषेध असून खड्ड्याच्या प्रश्नाकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठीचा एक प्रयत्न आहे. या आंदोलनाने नागपूरच्या नागरिकांमध्ये आणि सोशल मीडियावर चर्चेला उधाण आलं असून रस्त्याची दुर्दशा आणि शासनाची उदासीनता पुन्हा एकदा केंद्रस्थानी आली आहे.
दडपण्याचा प्रयत्न तर केला आहे. आम्ही कुणालाही घाबरत नाही. पहिलं गोष्ट, आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते ना दिल्लीत घाबरत, ना पंजाबमध्ये घाबरत, ना नागपुरात घाबरत, ना महाराष्ट्रात. आम्ही फक्त एक मेसेज व्हायरल करून देतो पोलिसांना. पोलीस तर आम्हाला प्रत्येक स्टेशनमधून, गणेशपेठमधून, अजनीमधून, त्याच्यानंतर इकडून तिकडून सर्वीकडून प्रेशर देत होते. पण आमचा कोणताही कार्यकर्ता घाबरला नाही. त्यांना आम्ही डायरेक्ट सहज म्हटलं, तुम्हाला जसं वाटते तसं करा, पण आम्ही मुख्यमंत्र्याच्या निदर्शनास हे आणून देऊ, त्यांना वाढदिवस गिफ्ट देऊ. जिथे गड्डा तिथे झाड हे लावणारच होतो आम्ही. पूर्ण Nagpur शहरात लावणार आहोत आणि याच्यानंतरही समोर लावतच राहणार आहे. कारण की ज्या गड्ड्यांमुळे ज्यांना स्पॉन्डिलायटिसचा त्रास आहे, जे लोक त्या गड्ड्यांमुळे कोणाकोणाचे तरी ॲक्सिडेंट होतात, असे कितीतरी ॲक्सिडेंट या गड्ड्यामुळे होतात. म्हणून आम्ही आता पोलिसांना आणि मुख्यमंत्री साहेबांना वॉर्निंगच देऊन टाकतो का आम्ही तुमच्या कोणत्याही दबावाखाली येणार नाही. आम्ही आपलं काम नेहमी सतत
सर्वात आधी माननीय मुख्यमंत्री यांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. आज त्यांच्या वाढदिवसा दिवशी ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यासोबतच नितीनजी गडकरी हे परिवहन मंत्री आहेत आणि हे एवढे मोठे नेते महाराष्ट्रामध्ये असताना नागपूरसारख्या ठिकाणी जो त्यांचा होमटाऊन आहे त्या ठिकाणी जे गड्ढे आणि रस्त्यावर गड्ढे म्हणावं की गड्ढ्यामध्ये रस्ता आहे हेच आजपर्यंत कळलेलं नाही आहे. आणि आम्हाला निदर्शने द्यायची होती अशी माननीय मुख्यमंत्र्यांना की रोज ह्या गड्ढ्यामध्ये हजारो लोक गाड्यामध्ये उसळतात आणि मरणासन्न होऊन राहिलेले आहेत, मरत आहेत लोक. आणि हा जो एरिया आहे, ज्या क्षेत्रामध्ये आम्ही हा काम केलेला आहे तो आहे डिप्टी सिग्नल एरिया. यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सर्वात जास्त वर्चस्व आहे आणि जिथे वर्चस्व असल्यानंतरही तिथले जे कॉर्पोरेटर आहेत किंवा तिथले जे आमदार आहेत हे या बाबतीकडे कुठेही लक्ष नाही आहे. नाही महानगरपालिकेचे लक्ष आहे, नाही NMCचं आहे, नाही महाराष्ट्र शासनाचं आहे. तर त्याच्या विरोधामध्ये आम्ही हा विचार केला की त्यांचा वाढदिवस साजरा करायचा मुख्यमंत्र्यांचा, तर का नाही हा वाढदिवस आपण गड्ढ्यामध्ये झाड लावून करायचा. तर हा प्रकार आम्ही आज करण्याचा प्रयत्न केला, पण प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने, आता म्हणतात ना की पोलीस प्रशासन हा प्रेशरमध्ये असतं, तर मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसा दिवशी आम्ही हा जो कार्यक्रम केला आहे त्यामुळे प्रशासन आधीच तत्पर झाला आणि आम्हाला हे सगळं करण्याच्या पूर्वीच आम्हाला डिटेन करण्यात आलेलं आहे.
म्हणजे तुम्हाला कारवाई करू दिली नाही, म्हणजे झाडं नाही लावू दिलं?
आम्हाला कुठलेही झाडं लावू दिले नाही. आम्हाला तिथून सरळ उचलून आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये डिटेन केलं आहे.
ठीक. काय जे लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार आहे ते करू दिलं नाही.
बघा, जेव्हापासून हे म्हणता येईल की भारतीय जनता पक्षाची जेव्हापासून सरकार पूर्ण भारतामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, कुठेही आहे, तर त्यामध्ये लोकशाही संपुष्टात येत आहे हा प्रकार पूर्णपणे दिसत आहे.
लोकशाही आवाज दडपण्याचा प्रयत्न आहे.
आणि लोकशाहीमध्ये हा आमचा हक्क आहे की जर काही कामं नसतील होत तर तो आम्ही आंदोलनाद्वारे आम्ही सरकारला दाखवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, पण सरकार त्याला दडपण्याचा प्रयत्न करते ही सत्यता आहे.
ठीक.